नमस्कार, मी सीमा सोनार, नाशिकहून. सामाजिक बहुउद्देशीय संस्थेने हा खूप छान उपक्रम हाती घेतलाय, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार. आता महाराष्ट्रातली महारत्ने यामधल्या कलाक्षेत्रातलं एक स्त्री व्यक्तिमत्व मी निवडलेलं आहे. नाम घूम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद है ओ नाम घूम जाएगा. ओळखलंच असेल तेव्हा ना, तुम्ही ओळखलंच असेल की मी कोणाविषयी बोलणार आहे. हो, गान सम्राज्ञी, गान सरस्वती, गान कोकिळा अशा लता दिदींविषयीच मी बोलणार आहे. लता दिदी खूप छोट्या होत्या ना, अगदी लहान असताना दीनानाथजी घरामध्ये शास्त्रीय संगीताचे क्लासेस घेत असत. ते थोडेसे कामानिमित्त थोडे बाहेर गेलेले असताना एका मुलाला त्या रागामधलं कसं करावं हे समजत नव्हतं. तेव्हा इतक्याशा पिटुकल्या लता दिदींनी त्याला ते राग म्हणून दाखवला आणि तो ते राग गायला लागला. तितक्यात दीनानाथ मंगेशकर तिकडनं आले आणि त्यांनी बघितलं, ते अवाक झाले, अरे आपल्या घरातच महारत्न आहे, आपण त्याला पण शिकवलं पाहिजे. आणि ते महारत्न म्हणजे त्याची परीक्षा त्यांना त्यावेळी झाली आणि मग त्यांनी सगळे ते संगीतातले धडे त्यांना द्यायला सुरुवात केली. आणि लता दिदींनी पण अतिशय सिन्सिअरली ते सगळं ते ज्ञान संगीतातलं वडिलांकडनं आत्मसात केलं. पुढे दीनानाथजींचं निधन झालं आणि सर्व जबाबदारी लता दिदींवर येऊन पडली. आणि त्या परिस्थितीमध्ये गरिबीशी दोन हात करण्यासाठी म्हणून त्यांनी गायला सुरुवात केली आणि पूर्ण चारी पाची त्यांचं ते भावंड यांची धुरा त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. किती छोटे वयात बघा ना. आणि हा जो गाण्याचा प्रवास आहे त्यांचा तिथून सुरू झाला.
आणि नंतर पुढे जाऊन तर त्यांनी कितीतरी म्हणजे आतापर्यंत त्यांनी कितीतरी गाणी विविध भाषांमधनं, खूप भाषांचं त्यांनी अवलोकन केलं, भाषांचं ज्ञान आत्मसात केलं आणि कितीतरी भाषांमधनं सुद्धा त्यांनी ती गाणी गायली. आणि अशा या लता दिदी आपल्या तर या महाराष्ट्रातल्या आहेत, मंगेशकर कुटुंबातलं हे मोठं महारत्न आहे, याचा आम्हा सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना खूप खूप अभिमान आहे. तर लता दिदी असा हा प्रवास करत करत त्यांनी खूप खूप उंच म्हणजे गाण्यातली खूप मोठी उंची त्यांनी ती गाठली होती. आणि प्रत्येक गाणं त्यांना अगदी परिपूर्ण झाल्याशिवाय त्या ते गाणं ते सोडत नसत. म्हणजे कितीतरी त्या प्रॅक्टिस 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 करून त्या संगीतकाराचं आणि स्वतःचं समाधान होईपर्यंत त्या ते गाणं गात असत. आणि त्या गळ्यात म्हणजे रियाज सकाळ पहाटे 4 वाजेपासून उठून रियाज करणं आणि त्या गळ्याची काळजी घेणं इतकं सोपं नाहीये. आणि ते त्यांनी आव्हान पेललं. आणि लता, आशा, उषा, मीना आणि संगीतकार हृदयनाथ मंगेशकर अशी ही सुंदर रत्न या महारत्नांनी घडली. तर अशा या लता दिदी यांचे परदेश दौरे कितीतरी झाले, कितीतरी भाषांमधनं त्यांचे गाण्यांचे कार्यक्रम झाले. आणि आजही म्हणजे जरी आज आपल्यामध्ये त्या नसल्या तरी आपण रेडिओ लावला तर सुप्रभात गोड अशा गळ्यात लता दिदींच्या गळ्यातनं बाहेर पडलेल्या भजनातनं होते. आणि आपण निद्राधीन पण त्यांच्या गाण्यांनीच होतो रात्री. तर आपला म्हणतात असं की मूड फ्रेश करायचं असेल तर संगीत ऐकावं आणि लता दिदींचं गाणं ऐकल्यानंतर तर तुमचा मूड अतिशय छान होणार याची अगदी हमी आहे. आणि लता दिदींनी असं ते आव्हान सगळं कुटुंबाचं अगदी समर्थपणे पेललं आणि खूप खूप सगळे ते भावंड खूप छान एकोप्याने शेवटपर्यंत राहिले. आणि लता दिदींचा सन्मान म्हणून भारतरत्न त्यांना प्रदान करण्यात आले. आणि कितीतरी त्यांना पद्मश्री, कितीतरी त्यांना मानाची बक्षिसं, मानाचे सगळे जे पुरस्कार आहेत त्या पुरस्कारांनी त्या सन्मानित झाल्या. आणि ते त्याच्यासाठी त्या खूपच खूपच त्यांनी ती परिश्रम, अथक परिश्रम त्यांनी घेतले होते. तर आणि लता दिदींविषयी सांगायचं तर म्हणजे नुसतं गाणं असं नाही हं, त्यांच्या अजूनही काही आवडीनिवडी म्हणजे काय, त्या उत्तम नकला करून सगळ्यांना हसवत असत, उत्तम खाद्यपदार्थ बनवत असत. आणि नंतर त्यांना क्रिकेट बघण्याची खूप आवड होती. सचिन तेंडुलकरची मॅच ते अगदी चुकवत नसत, आवर्जून बघत असत. आणि नंतर अजून त्यांच्या स्वभावाचा पैलू सांगायचा म्हणजे फोटोग्राफी, त्यांना फोटोग्राफी पण खूप आवडायची. त्याचं पण ज्ञान त्यांनी आत्मसात करून जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा त्यांनी तो फोटोग्राफीचा छंद देखील जोपासला.
किती हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि देशभक्तीपर गीतं, नेहरूंच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं ही सर्वश्रुत गोष्ट आहे. तर देशभक्तीपर असो, मनातल्या सगळ्या तरल भावनांची जी गीतं असो, लढीवाळपणा असो, अगदी पाकिजातल्या मीना कुमारीपासून ते काजोलपर्यंत अगदी लढीवाळ भावातले आणि सगळ्या भावनांची गीतं त्यांनी सुख दुःख सगळ्या भावना अगदी बरोबर परफेक्ट त्या त्या गाण्याला मला त्या जिवंत करत असत, गाण्यामध्ये पूर्ण प्राण ओतत असत आणि मगच ते गाणं सुपरहिट होत असे. तर 8 दशकं गाणारी ही पहिलीच गायिका आहे आणि जगातल्या सगळ्या उत्तम आणि मानाच्या महिलांमध्ये लता दीदींचं स्थान अगदी महारत्न, महारत्न, महाराष्ट्रातलं महारत्न हे जगातलं खूप मानाचं स्थान लता दीदींना आहे. अशा या लता दीदींना आपण सर्व महाराष्ट्रीयन आणि तसेही सगळ्या जगातल्यांनीच मानाचा मुजरा देऊया आणि शतशः प्रणाम करूया आणि लता दीदींना.